तर नमस्कार मित्रांनो, आता बाहेर तर ऊन पडलं. हिऱ्याला दूध पाजायला आज उशीर झाला होता. सकाळी ह्या वरच्या गोट्यातल्या गुरांना भुसा खायला ठेवला होता. सकाळी आलो होतो, पण हिऱ्याला पण मी यायच्या अगोदरच भुसा खायला ठेवला होता आणि खिलेरीला पण खायला ठेवलं होतं. मग त्याच्यामुळं मी हिऱ्याला दूध प्यायला सोडलं नव्हतं. म्हटलं थोडं एक 9-10 वाजता सोडता येईल दूध प्यायचं पाजायला त्याला. तर थोडं उशिराच दूध पाजायला सोडलं मी त्याला. आणि इथले शेण पण काढायचं राहिले. आता मी शेण काढून घेतो. या गुरांचं शेण तसंच राहिले. यांना सकाळी सोयाबीनचा भुस्सा खायला ठेवला होता आणि आता मी यांना कुट्टी खायला घेऊन आलो आहे. गावरान गुरांना म्हणजे गायींना कुट्टी खायला ठेवायची, हिरवी कुट्टी, आणि बैलांसाठी ही वाळलेली कुट्टी ठेवायची. तर आता मी बैलांना खायला ठेवणार आहे. तर ह्याच्यात एकच कॅरेट दोघा ठेवतो कुट्टी, कारण भुस्सा तर त्यांनी सकाळी खाल्ला नव्हता. मग परत ह्यांना बाजरा गवताची कशाच तरी कुट्टी आणावं लागेल. आता ही वैरणीची कुट्टी ना, ही खातील बैल, वैरणीची कुट्टी खातात बैल. तर हिऱ्याचं दूध पिऊन झालंय, त्याला बांधतो जागेवर. खिलेरी पलीकडे सर, माग सर. खिलेरीला भुस्सा खायला ठेवलाय आणि हिरवी कुट्टी ह्या बाकीच्या गुरांना ठेवली, ह्या गावरांना. मी खिलेरीला तेवढा भुस्सा खाल्ला ना, मग तिला हिरवी कुट्टी ठेवीन तोपर्यंत मग, कारण की मी वरच्या शेडमध्ये आणलेली कुट्टी संपली, परत खालच्या शेडमधून आणावं लागेल मला. पण एवढं थोड्या वेळानेच आणतो. तर खालच्या गोट्यातले गावरान गुरं आहेत, ते आज चरायला गेले नाहीत आणि ते आता आराम करतायत गंगा वगैरे. त्यांना सकाळी नेपेरची कुट्टी खायला टाकली होती, बराच वेळ झालं. आपण 2 दिवस व्हिडिओ आला नाही, तर पाऊस पण होता आणि 2 दिवस भरपूर काम पण होते. आपली जी सोयाबीन आपण काढून गोळा केली होती ना, तर ती हार्वेस्ट करून घेतली, म्हणजे सोयाबीन घेतली आपण. परत भुस्सा आणला आपल्या गुरांसाठी परत उन्हाळ्यात खायला. तर आत्याची सोयाबीन मळली होती ना, तर तो आत्याचा भुस्सा आणून तिकडे शेडमध्ये टाकलाय. भरपूर काम होते आणि पाऊस पण होता थोडा थोडा, मग त्याच्यामुळं पावसात काय मी व्हिडिओ बनवलाच नाही. तर आपल्याला सोयाबीन तर काय फार झालीच नाही बरं का, आपण मळलेली. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याला सोयाबीन किती झाली. तर हे बघा, ह्या गोण्यात ना, तर एवढ्या अर्ध्या अर्ध्या गोण्या झाल्यात. म्हणजे अशा फुल गोण्या जर बघितलं ना, तर ह्या 3 गोण्या झाल्यात, 3 ते 3.5 गोण्या फुल झाल्यात सोयाबीन. पण सोयाबीन तुम्हाला ह्याच्यातली कशातली ह्याच्यातलीच दाखवतो. तर हे बघा, सोयाबीन ही अशी आणि ओलीच आहे ना, ह्याच्यात माती पण आहे जरा. पावसामुळं झाडं कापत नव्हते, उपटून येत होते. आणि सोयाबीन ओली पण आहे ही. तर ही आता आपल्याला हॉलमध्ये रिकामी सोडायची, कारण की बाहेर तर पाऊस आहे, मग ही वाळवायची कशी, आणि कलर डाऊन होतं मग हिचं असंच ठेवली तर. आणि ही आपण परवा दिवशी मळली, काल पाऊस आला होता, बाहेरच ताडपत्री झाकून ठेवली होती. मग संध्याकाळी परत घरात घेतली. आता घरात आज रिकामी सोडायची. आई, ही सोयाबीन घ्यायची का आता हॉलमध्ये सोडायला? कारण ऊन तर काय पडत नाही मित्रांनो. तर ह्याला मी हॉलमध्ये आणले आणि इथं ह्या बाजा खाली लावायची नाही. आता ही सोयाबीन आहे ना, आपल्याला ही उलटी अशी हॉलमध्ये टाकायची.
कारण की ही ओली सोयाबीन सुकायला पाहिजे. आणि आता विकायची म्हणली ना तर इतकी ओली घेणार पण नाही आणि भाव लयच कमी लागेल. आपण थोडीशी वाळू आणि मग विकू. आता आपले गुरं चरायला सोडले. आज गुरांना चरायला जायला उशीर झाला. आज रविवार आहे ना, तर गुरांच्या बाजारात गेले होते पप्पा. तर गुरांच्या बाजाराला गेले, त्याच्यामुळं गुरांना सोडायला उशीर झाला. आणि ऊन काय पडलंच नाही. सकाळी थोडंसं ऊन पडलं, परत आबाळ आले. तर आज दिवसभर आबाळाचं ऊन पडलं असतं तर आपल्याला सोयाबीन वाळू घालायची होती, पण थोडा वेळ वाट बघितली, लगेच आबाळ आलं. आता या गुरांना लावतो, सोबत स्टॅलिन सोडायची, स्टॅलिनचं दाव घेऊन येतो येताना. स्टॅलिनला मी तिकडं रस्त्याच्या कडेला चरायला बांधलं होतं. त्याच्यामुळं इथं आपले गुर आहेत आणि ते बघा ती स्टॅलिन तिकडं बांधली पुढं, तर तिला सोडतो. हे स्टॅलिन इथे हिला चरायला बांधलं होतं. हे आपलं नेपेरचं शेत त्याच्या बाजूला बांधलं होतं हिला चरायला. ऐक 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 रे, ऐक ऐक ऐक, जा स्टॅलिन चल. काय झालं पप्पाला गुरं तळ्याकडे न्यायचेत काय? नाही, थोडे थांबत जाते. हे आता इथं थांबले जर का रस्त्याच्या कडेला थोडा वेळ गुरं. ए ह्याच्यातलं कोण ती काबरी ना, काबरी सगळ्यांना मारते. मग त्याच्यानंतर स्टॅलिन सगळ्याला मारते, मग गंगा. तसं राणी कोणाला नाही, राणी लाली कोणाला नाहीत मारत. पण ह्याच्यातली शुभश्री पण नाही मारत कोणाला, गौरांग पण नाही मारत कोणाला. म्हणजे कधीतरी लहान वासराला गौरांग मारतो नॉर्मली, पण काबरी स्टॅलिन लय मारतात. तर मित्रांनो आता चालू आहे बाहेर पाऊस, म्हणजे मी पण बाहेरच उभा आहे. आणि रात्री तर भरपूर पाऊस पडला बरं का. रात्री विजांचा आवाज बी लय होत होता, म्हणजे गडगडात विजा आणि जवळच चमकत होत्या. म्हणजे रात्री लय डेंजर वातावरण होतं. म्हणजे 3-4 वीज आहेत ना अशा जवळच चमकल्या. आणि आपण राहतो तर शेतात, तसं काय नाही गावाजवळ पण चमकतात आणि आपण शेतातच राहतो, तर त्याच्यामुळे वीज वगैरे रात्रीच्या भरपूर चमकतात. रात्री भरपूर पाऊस पडलाय, आज पण भरपूर पाऊस आहे. आणि आज मला लाईव्ह घ्यायचं होतं बरं का. आपले गुरं आले वाटते रे, पाऊस आहे ना, गुरं आले वापस. हे काय इथंच आहेत. ह्याच्यात हे आपले गौरांगण ते आले बाबा घरी. आणि नेमकं आज मला लाईव्ह घ्यायचं होतं युट्यूबला संध्याकाळी, पण आज रेंजच नाही. बघतो जर जमलं तर, रेंज असेल तर. ए सीता चल, सीता ऐक का चल. ह्यातला गौरांग वर घेऊन जावं लागेल आता, गुरं बांधायच्या जागेवर. सीता चला आता ह्याच्यातली गंगा आली, फक्त गौरांगला मला वर घेऊन जायचंय. मग वरचे गुरं बांधतो. ए शुभश्री ऐक, शुभश्री.
बाहेर चालू आहे पाऊस. पावसाचे गुरं बांधून घेतले ते तीन आणि बाहेर पाऊस चालू आहे. इथं आपलं गांडूळ खत तयार होतं बरं का ह्या शेणावर. आता सध्याला पाणी तर पडतंय, म्हणजे त्याला पाहिजे तेवढं पाणी त्या शेणावर पडतंय, त्याच्यामुळे गांडूळ खत पण तयार व्हायला सुरुवात झाली. आता 3-4 महिने शेण मुरलं ना, मग त्याच्यानंतर मग गांडूळ खत सुरू व्हायला सुरुवात होते. इकडनं सुरुवात झाली गांडूळ खत तयार व्हायला. आत्ता पाऊस थांबला, वातावरण शांत झाले. परत ह्या गुरांना गळ्यात लाकडं बांधायचे आणि चारायला सोडायचे आजच बरं का. तो अगोदरचा व्हिडिओ पण आजचाच होता आणि हा पण व्हिडिओ आजचाच आहे. गुरं मागा भिजलेले. हां, हे बघा, हे मागा भिजले होते. तर पप्पांना आता गुरांना घेऊन जायचं आहे, कारण की गुरं पाणी पिले नाहीत, तर त्याच्यामुळं मग इथं हौदावर चिखलात नेण्यापेक्षा पप्पा तिकडूनच म्हणजे चरायला नेणार आहेत आणि पाणी पाजून परत आणणार आहेत म्हणून. आणि मला माहीतच नव्हतं परत न्यायचेत. मला वाटलं पप्पांनीच गुरं आणलेत, पण पाऊस आल्यामुळं गुरं माघारी आले होते. मला वाटलं पप्पांनीच आणलेत, तर त्याच्यामुळं हे गळ्यातलं लाकूड आहे ना, तर हे मी सोडून ठेवलं होतं. तर हे लाकूड बांधायचे परत ह्यांच्या गळ्यात, मग ह्यांना चरायला लावायचे. पाऊस पडतंय, उघडतंय दिवसभर. ए गावरांग चल, ए बाई चल सीता. हे खिल्लरीला आणले पाण्यावर. हौदाची लेवल पण खाली गेली. म्हणजे किती 15 दिवस झालं हौदात बोरचं पाणी सोडलंच नाही. हौद पावसानेच भरतोय आणि खाली गेला होता, रात्रीच्या पावसाने वर आलाय थोडा. परत आज रात्री पाऊस आला ना, तर हे शेवळाची लाईन आहे हिरवी, तर तिथपर्यंत येईल. आणि सध्या तर ढगं नाहीत आभाळात, पण काय सांगतात ना, वातावरण तयार होतं. काल पण दुपारी पाऊस आला होता, रात्री आला होता. चल खिलरी. आता बैलांना पाण्यावर आणले. इकडे चिमणे. हा दसऱ्या दिवशी व्हिडिओ नव्हता आला वाटतं बहुतेक. हा दसऱ्या दिवशीपासून व्हिडिओ नाही आलेत. दसऱ्या दिवशी मी बैल धुतले होते, नाही तर तिकडं बेंबीला पोटाला खालून सगळे भरले होते चिखलानी, म्हणजे ओल्या गोट्यात बसून ना खालून सगळे भरले होते. पाय बिय गुडघे, मागचे गुडघे पुढचे गुडघे लय भरले होते. मग दसऱ्या दिवशी बैलांना धुतलं. थोडा उशीरच झालता, कारण की गुरं मोकळं सोडले होते मोसंबीच्या शेतात, जरा काम जास्त होतं, त्याच्यामुळे उशीर झाला. पण बैल व्यवस्थित त्यांच्या मागच्या पायाच्या मांड्या वगैरे दसऱ्या दिवशी लय मस्त धुवून काढले होते. मग त्याच्यानंतर काल आम्ही भुसा आणा गेलो होतो, तर पाऊस आलता, पावसात भिजली बैल काल, त्याच्यामुळे बैल पांढरे शुभ्र वाटतात. हिर्या आता दूध पितोय. झाले आता गुरांचे सगळे काम आवरलेत. आता गावरान गुरं चरून आले ना, मग झाले सगळे काम. आता ते गावरान गुरं कधीच येतात तेच वाट बघायची, नाही तर बाकी खिलेरी पाणी पाजली, हरण्या वगैरे सगळे पाणी पाजलेत, बैल पाणी पाजलेत. फक्त हिऱ्याला पाणी पाजलं नाही, कारण त्याला न दूध पिताना नेलं असतं ना, ते पाणी पिलं नसतं. फक्त हिऱ्याला हौदावरून आणायचं, मग झालं. हौदावरून आणायचं नाही तर बकेट घेऊन यायचं त्याला पाण्याची, त्याला हौदावरच घेऊन जातो, बकेट काही इथं नाही. मग हिऱ्या बांधला की झाले कामं.
यार, आता ऑक्टोंबर झालं आहे, मला वाटतं बहुतेक हिऱ्याला एक वर्ष झालं आहे. एका वर्षात त्याची किती हाईट आहे? इतकी आहे. हा, बरी आहे, नॉर्मल. सर्जा ह्याच्यापेक्षा मोठा झाला होता. हिऱ्या खुराकच खात नाही ना, त्याच्यामुळे जरा खराब झाला आहे. खुराक खात नाही ना त्याच्यामुळं. आता दूध बंद केलं नाही, दूध बंद करणारच आहे. गाय दूध पिऊन झालं ना, अशी हालचाल करते, त्याच्यामुळे त्याचं आता दूध बंद करायचं आहे. दूध पिल्यावर मग जरा वाढन हाईटला. आणि तसं त्याला आता सारखा बांधून आहे आणि व्यायाम पण आहे ना, थोडा बाहेर चरायला बांधला ना, मग वाढन चांगला. ए चल ए रे, ए टोंब्या चल. आत्ता आणलं त्याला, पाणी पिऊन झालं त्याचं. आत्ता त्याला हौदावर आणलं होतं. ए तिकडं हो ना.